नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हळद पिकामध्ये येणाऱ्या पिवळापणा, पानं पिवळे पडणं, पानं पिवळे पडून करपणं, शेंडे करपणं याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, हळद जवळपास 15 ते 1.5 महिन्याच्या आजूबाजूला आपल्याकडे झालेले आहेत. कारण बऱ्याच ठिकाणी मेमध्ये हळद टाकलेली आहे, काही लोकांनी जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात तर काही लोकांनी जूनच्या दुसऱ्या पंधरवाड्यात टाकलेली आहे. त्यामुळं हळदीची लागवड आहे ही मागंपुढं आहे. यावर्षी हळद हे पीक बऱ्यापैकी वाढलेलं आहे आणि अशातच प्रश्न पडतो की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपली हळद जी आहे पिवळी पडलेली आहे आणि हळद पिवळी पडण्यामागचं कारण काय आणि त्यावर आपल्याला काय जालीम उपाय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला माहिती पुरेपूर मिळणार आहे. तर मित्रांनो बघा, हळद ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पिवळीच दिसत असते. याचं कारण म्हणजे हळदीचं जे पान आहे हे पतलं असते. जोपर्यंत पानामध्ये जाडी येत नाही तोपर्यंत आपल्याला हे पान पिवळं दिसत असते. पण बऱ्यापैकी शेतकऱ्याच्या शेतामध्ये हळदीचं पान पिवळं पडून ते पांढरं होते आणि कालांतरानं ते करपत असते. तर याला मुख्य कारण म्हणजे आपल्या शेतामध्ये असलेली चुनखडी. बऱ्याच ठिकाणी शेतं काळीचे असून सुद्धा त्या ठिकाणी पांढरी चुनखडी असल्यामुळं आपल्या हळदीमध्ये आपल्याला या ठिकाणी या प्रकारचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. पण यामध्ये काय होते की बऱ्यापैकी शेतकरी या ठिकाणी हुमणी अळी लागली असेल किंवा सुरमी अळी लागली असेल तर ह्या गोष्टी आकर्षित होऊन आपण त्या ठिकाणी काय करतो, कीटकनाशकाची ड्रिचिंग करतो. तर ही चूक न करता आपण पहिले सर्वप्रथम आपल्या हळदीचं झाड उपटून त्यामध्ये हुमणीनं डंक मारलेला आहे का, मुळ्या खाल्लेल्या आहेत का, याची शहानिशा करूनच आपण त्या ठिकाणी ड्रिचिंग करायला पाहिजे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी चुनखडीमुळं खडेच्या खडे बसलेले पाहायला मिळतात त्या ठिकाणी आपल्याला पानं करपलेले दिसतात, पानं पांढरे झालेले दिसतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, 6% इड्डा फॉर्म्युलेशनचं फेरस आपल्याला एकरी अर्धा किलो आणि त्यासोबत आपल्याला दुजोर 500 ग्राम हे आपल्याला एका एकरामध्ये ड्रिचिंग करायची आहे. मित्रांनो, ड्रिचिंग करते वेळेस आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, जर तुम्ही ड्रीप आथरला असेल तर ड्रीपच्या माध्यमातून आपल्याला हे औषधं सोडायचे टाळायचे आहे, म्हणजे टाकायचे नाही. जेणेकरून काय होते की यामध्ये जवळपास 2-2.5 हजार लिटर पाणी आपल्या ड्रीप सिस्टीममध्ये बसते आणि आपण जे अर्धा अर्धा किलो जे औषधं टाकणार आहे याचे आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे तसे रिझल्ट येत नाही, त्याचं कॉन्सन्ट्रेशन प्रॉपर बनत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 200 लिटर पाणी घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास 20 लिटर चार्जिंगच्या पंपाचे 10 पंप आपल्याला एका एकरामध्ये करायचे आहेत आणि याचं द्रावण करून आपण पंपाच्या साहाय्याने आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. ड्रिचिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपल्या जे बेड आहेत, बेडवर आपल्याला 2 तासं लावलेले आहेत, आता दोन्ही तासाला आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, दोन्ही तासाच्या मधातल्या भागांना आपण ड्रिचिंग करतो. तर दोन्हीच्या मधातल्या भागांना जर आपण ड्रिचिंग केली तर त्या ठिकाणी मुळ्या तिथपर्यंत अजून मोठ्या झालेल्या नाही की जे आपण मधात जाऊन तिथं औषध ओढून घेतील. तर त्यामुळे आपल्याला लक्षात घ्यायचं की अर्धा किलो दुजोर आणि अर्धा किलो 6% फेरस आपल्याला चार्जिंगच्या पंपानं डायरेक्ट झाडाच्या बुडावर सोडायचा आहे आणि ही ड्रिचिंग आपण शक्यतो वावर वल्ला असताना करायची आहे. कारण तुम्ही जर कोरड्यात ही ड्रिचिंग करसाल तर आपण सोडत असलेलं औषध हे कोरड्या मातीतच मुरून जाणार आहे, त्या पिकापर्यंत पोहोचणार नाही आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट या ठिकाणी येणार नाहीत. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण ड्रिचिंग करणार आहे तर आपल्याला चार्जिंगच्या फवाऱ्यानं आपण बऱ्यापैकी सोयाबीनचं किंवा पडकातलं आपण तणनाशक मारलेलं आहे, तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की हे तणनाशकचा फवारा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी विपरीत परिणाम दिसणार नाहीत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण ही गोष्ट लक्षात घ्या, जर तुमची हळद पिवळी दिसत असेल, पांढरी पडत असेल आणि पांढरी पडून करपत असेल तर सर्वप्रथम तुम्ही ते झाड उपटून पहा आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर त्या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर करा. पण जर तुमच्या वावरात चुनखडीचे खळेच्या खळे जर असतील तर त्या ठिकाणी कीटकनाशक सोडण्याची चूक करू नका. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा किलो 6% फेरस आणि अर्धा किलो दुजोर हे दोन्हीची आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. मिनिमम म्हणजे कमीत कमी 200 लिटर पाण्यामध्ये ड्रिचिंग होणं गरजेचं आहे आणि ड्रिचिंग करताना वावर वल्ला असणं गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, हळद पिकामध्ये पहिला खताचा डोस कोणता टाकायचा आहे त्याबद्दल आपण या चॅनलवर आपण माहिती टाकणार आहे. त्यासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.